Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक एक व्यवस्थापनाची तत्वे या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत, म्हणजे प्रश्नांची उत्तरं लिहिणार आहोत. प्रकरण संपल्यानंतर पाठ्यपुस्तकात जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे तीन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये एक ते तीन प्रश्न सोडवले आहेत आणि ते व्हिडिओ लेक्चर तुम्हाला पाहायचं असेल तर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण भाग क्रमांक दोनमध्ये चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत आणि पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये सहावा सातवा. तर चला पाहूया पहिल्या प्रकरणावरील चौथा आणि पाचवा प्रश्न, त्याची उत्तरं कशी लिहायची ते समजून घ्या. प्रश्न क्रमांक चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, हेनरी फेयॉल यांच्या व्यवस्थापनाची कोणतीही चार तत्त्वे स्पष्ट करा. दोन, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या कोणत्याही चार तंत्राचे वर्णन करा. चार चार विचारलेले आहेत तेवढेच लिहायचे. पहिला प्रश्न, हेनरी फेयॉल यांच्या व्यवस्थापनाची कोणतीही पाच तत्त्वे स्पष्ट करा. पाच किंवा चार लिहिली तरी चालतील. उत्तर, व्यवस्थापनाचे जनक हेनरी फेयॉल यांनी व्यवस्थापनाची चौदा तत्त्वे विकसित केली ती पुढील प्रमाणे. आता ही क्रमाने चौदा तत्त्व दिलेली आहेत, त्यातल्या कुठल्याही चार तत्वांचं स्पष्टीकरण करायचं आहे. व्यवस्थापनाची चौदा तत्त्वे. एक, कामाच्या विभागणीचे तत्त्व. दोन, अधिकार आणि जबाबदारीचे तत्त्व. तीन, शिस्तीचे तत्त्व. चार, आदेशातील एकवाक्यतेचे तत्त्व. पाच, निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्त्व. सहा, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणारे तत्त्व. सात, केंद्रीकरणाचे तत्त्व. आठ, मोबदला तत्त्व. नऊ, अधिकार साखळीचे तत्त्व. दहा, सुव्यवस्थेचे तत्त्व. अकरा, समान न्यायाचे तत्त्व. बारा, कार्यकाळाच्या स्थैर्याचे तत्त्व. तेरा, पुढाकार घेण्याचे तत्त्व. चौदा, संघभावनेचे तत्त्व. यापैकी कोणतेही चार ते पाच मुद्दे तुम्ही लिहू शकता. वरील तत्त्वे पुढील प्रमाणे वर्णन करता येतील. एक, कामाच्या विभागणीचे तत्त्व. या तत्वानुसार संपूर्ण कामाचे छोट्या छोट्या विभागांमध्ये विभाजन केले जाते, जसे तांत्रिक, आर्थिक, व्यावसायिक, सुरक्षा व्यवस्था, लेखा व व्यवस्थापकीय इत्यादी. ही सर्व कामे कर्मचाऱ्यांच्या कौशल्यानुसार, त्यांच्या अंगभूत क्षमतेनुसार व अनुभवानुसार विभागून दिली जातात, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता व कौशल्य सुधारते. तसेच अपेक्षित उत्पादन पातळी गाठण्याचा लाभ व्यवसाय संघटनेला मिळतो.
क्रमांक दोन, अधिकार आणि जबाबदारीचे तत्व. या तत्वानुसार व्यवस्थापकाला आपल्या नियंत्रणाखाली काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कामाची जबाबदारी सोपवणे व त्यांच्याकडून काम करून घेण्याचे अधिकार प्रदान केले जातात. अधिकार आणि कर्तव्यामध्ये संतुलन व समानता आणण्याचे हे तत्व असते. व्यवस्थापकाला वेळेत काम पूर्ण करण्यासाठी आवश्यकतेनुसार व्यवस्थापकीय निर्णय घेण्याचे अधिकार व जबाबदारी सोपवली जाते. क्रमांक तीन, शिस्तीचे तत्व. संघटनेच्या संदर्भात शिस्त म्हणजे वरिष्ठांच्या आदेशांचे व सूचनांचे कर्मचाऱ्यांनी काटेकोर पालन करणे होय. संघटनेचे ध्येय गाठण्यासाठी, यशासाठी तसेच भरभराटीसाठी नियमांचे पालन करणे व शिस्त राखणे अत्यंत आवश्यक असते. चार, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व. या तत्वानुसार व्यवसायातील प्रत्येक कर्मचाऱ्याने फक्त एकाच वरिष्ठाकडून आदेश आणि सूचना स्वीकाराव्यात आणि तो फक्त त्या वरिष्ठालाच उत्तरदायी व जबाबदार राहील. यामुळे वरिष्ठांमधील मतभेद व त्यांचा अहंकार टाळता येतो. आदेशातील एकवाक्यतेचे तत्व पुढील आकृतीच्या सहाय्याने अधिक स्पष्ट होईल. योग्य दृष्टिकोन आहे अ क एक, क दोन, क तीन आणि अयोग्य दृष्टिकोन अ एक, अ दोन, क एक, क दोन, क तीन अशा प्रकारे दोन दृष्टिकोनाची आकृती आहे. अ आहे इथे अधिकारी म्हणजे आदेशकर्ता आणि क आहे कर्मचारी, तो आदेश स्वीकारणारा. पाच, निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्व. या तत्वानुसार विशिष्ट योजनेवरील सामूहिक प्रयत्नांना एका व्यक्तीचे मार्गदर्शन मिळावे, म्हणजेच एक प्रमुख एक योजना या यो धोरणानुसार काम व्हावे. हे तत्व अंमलात आले तर प्रत्येकाचे श्रम आणि शक्ती यांचे प्रभावी सुसूत्रीकरण अथवा समन्वय होईल. प्रश्न दुसरा, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या कोणत्याही चार तंत्राचे वर्णन करा. उत्तर, शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे. कार्य अभ्यास, त्यामध्ये चार उपमुद्दे आहेत: वेळ अभ्यास, पद्धत अभ्यास, हालचाल अभ्यास, थकवा अभ्यास. पुढे साधने व उपकरणांचे मानकीकरण, वैज्ञानिक कार्यरचना, वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण, कार्यात्मक संस्था. याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत, नियोजन स्तर आणि अंमलबजावणी स्तर, आणि शेवट विभेदात्मक दर वेतन योजना. आता यापैकी कोणतेही चार मुद्दे आपल्याला लिहायचे, तर आपण घेणार आहोत दुसरा मुद्दा घेऊ साधने व उपकरणांचे मानकीकरण, नंतरचा घेऊ वैज्ञानिक कार्यरचना, नंतरचा घेऊ वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण आणि शेवटचा घेऊ विभेदात्मक दर वेतन योजना. कारण यांचं विश्लेषण थोडं थोडं आहे, लिहिणं तुम्हाला सोपं जाईल. या चार मुद्द्यांचं स्पष्टीकरण आपण करूया.
साधने व उपकरणांचे मानकीकरण. टेलर यांनी कामाच्या ठिकाणी जे विविध प्रयोग केले त्या आधारे असे सूचित केले आहे की कामगारांना प्रमाणित उपकरणे व साधनसामग्री पुरवली पाहिजे. कामाच्या ठिकाणी पोषक वातावरण निर्मिती केली पाहिजे व योग्य उत्पादन किंवा कार्यपद्धती पद्धत असणे आवश्यक आहे. या तंत्राचा अवलंब केल्यास कच्च्या मालाचे नुकसान व अपव्यय टळेल, उत्पादन खर्च कमी होईल, कर्मचाऱ्यांचा थकवा कमी होईल व त्यामुळेच कामाचा दर्जा सुधारेल. तिसरा मुद्दा घेऊ, वैज्ञानिक कार्यरचना. टेलर यांनी कामगारांच्या कामाच्या दैनिक म्हणजे डे वर्क नियोजनावर विशेष भर दिला आहे. शास्त्रीय पद्धतीने आपला कामाचे उद्दिष्ट निश्चित केल्यास कामगारांना त्यांच्या क्षमतेनुसार काम पूर्ण करता येईल व क्षमतेपेक्षा कमी काम त्यांच्याकडून होणार नाही. कर्मचाऱ्यांच्या कामाच्या क्षमतेवर व्यवस्थापनाला योग्य नियंत्रण राखता येईल. एकूण कर्मचाऱ्याकडून अपेक्षित प्रमाण काम वैज्ञानिक कार्यरचनेमुळे शक्य होते व संघटनेला त्यांच्या पर्याप्त कार्यक्षमतेचा उपयोग होतो. पुढचा मुद्दा आहे वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण. शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रानुसार योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची निवड करणे व्यवस्थापक व्यवस्थापनाला शक्य होते. या तंत्रानुसार व्यवस्थापनाला प्रथम कार्याचा तपशील निश्चित करावा लागतो. तसेच त्या कार्याच्या पूर्तीसाठी या अगोदर निश्चित केलेल्या मानकाप्रमाणे निष्पक्षपा निष्पक्षपातीपणे कर्मचाऱ्यांची निवड करावी लागते. कर्मचाऱ्याची निवड झाल्यानंतर व्यवस्थापनाला कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी योग्य प्रशिक्षण कार्यक्रमांची योजना करावी लागते. पुढचा मुद्दा आहे विभेदात्मक दर वेतन योजना. टेलर यांच्या मतानुसार कार्यक्षम आणि अकार्यक्षम कामगारांमध्ये भेद केला पाहिजे. कार्यक्षम कामगारांना जास्त वेतन तर अकार्यक्षम कामगारांना कमी वेतन दिले पाहिजे. मात्र हे तंत्र अवलंबले जाताना अगोदर उत्पादनाचे प्रमाण निश्चित केले पाहिजे. जे कामगार निश्चित प्रमाणापेक्षा जास्त उत्पादन करतील त्यांना जास्त वेतन, तर जे कामगार निश्चित प्रमाणापेक्षा कमी उत्पादन करतील त्यांना दंड म्हणून कमी वेतन दिले जाईल. टेलर यांच्या या पद्धतीमुळे जे कामगार कार्यक्षम आहेत त्यांना उत्तेजन मिळेल आणि जे कामगार अकार्यक्षम आहेत त्यांना त्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, व्यवस्थापनाची तत्त्वे लवचिक असतात. दोन, संसाधनांचा योग्य तो वापर करण्यासाठी व्यवस्थापनातील तत्वांचा उपयोग होतो. तीन, समानतेचे तत्व महत्त्वाचे आहे. चार, टेलर यांनी साधने व उपकरणे यांच्या मानकीकरणावर भर दिला आहे. पाच, विभेदात्मक वेतन दर योजना आवश्यक आहे. आपण कारण स्पष्ट करूया. क्रमांक एक, व्यवस्थापनाची तत्वे लवचिक असतात. आता हा जो प्रश्न आहे सप्टेंबर दोन हजार एकवीस आणि मार्च दोन हजार बावीसच्या बोर्ड परीक्षेला आलेला हा प्रश्न आहे.
उत्तर एक. व्यवस्थापकीय निर्णय प्रक्रियांसाठी आणि कृतींसाठी मार्गदर्शक ठरणारी मूलभूत सत्याची विधाने म्हणजे व्यवस्थापन तत्त्वे होत. ही तत्त्वे कारण, परिणाम यांच्यातील संबंध प्रस्थापित करतात. ही तत्त्वे निरीक्षण, विश्लेषण व प्रयोगाच्या माध्यमातून विकसित होतात. दोन. व्यवस्थापनाची तत्त्वे जरी मूलभूत सत्याची विधाने असली तरी ती साचेबंद विधाने नसतात. ती परिस्थितीनुसार व संघटनेच्या आवश्यकतेनुसार बदलू शकतात. त्यामुळे ती लवचिक स्वरूपाची असतात. व्यवस्थापक संघटनेच्या आवश्यकतेनुसार ती तत्त्वे काही प्रमाणात बदलू शकतात. तीन. व्यवस्थापनाची तत्त्वे ही लवचिक मार्गदर्शक तत्त्वे असतात. व्यवसायाचे स्वरूप, आकारमान, स्पर्धात्मक परिस्थिती इत्यादी घटकानुसार त्यात बदल करण्यास बराच मोठा वाव असतो. उदाहरणार्थ, आधुनिक व्यवसायाच्या संदर्भात कौटुंबिक व्यवस्थापनाची जागा आता व्यावसायिक व्यवस्थापनाने घेतली आहे. चार. आधुनिक व्यवसाय जग हे गतिमान आहे. व्यवसाय संघटनेतील परिस्थिती सतत बदलत असते. व्यवसाय संघटनेच्या बदलत्या गरजा व आवश्यकतेप्रमाणे व्यवस्थापक व्यवस्थापन तत्त्वे बदलू शकतात किंवा त्यात तडजोड करू शकतात, तसेच त्या तत्वांमध्ये फेरफारही करू शकतात. क्रमांक दोन, सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. संसाधनांचा योग्य वापर करण्यासाठी व्यवस्थापनातील तत्वांचा उपयोग होतो. उत्तर एक. व्यवसाय संघटन ज्या साधनांचा किंवा घटकांचा उपयोग आपला व्यवसाय चालवण्यासाठी करते अशा सर्व घटकांना संसाधने म्हणतात. उदाहरणार्थ कच्चा माल, उपकरणे, यंत्रसामग्री, वेळ, मनुष्यबळ, जागा, इमारत इत्यादी. प्रत्येक व्यवसाय संघटनेमध्ये दोन प्रकारच्या संसाधनांचा मुख्यतः उपयोग केला जातो. अ. भौतिक संसाधने आणि ब. मानवी संसाधने म्हणजेच मनुष्यबळ. दोन. विविध प्रकारच्या वस्तू व सेवांच्या निर्मितीसाठी विविध प्रकारची संसाधने संघटनेमार्फत वापरली जातात. संसाधने ही दुर्मिळ असतात, मागणीच्या प्रमाणात ती उपलब्ध नसतात, म्हणून ती जपून व काळजीपूर्वक वापरणे, वाया न घालवणे आवश्यक असते. पर्याप्त क्षमतेपर्यंत त्यांचा पुरेपूर वापर होणे आवश्यक असते. तीन. व्यवस्थापनाचे मुख्य कार्य किंवा ध्येय उपलब्ध संसाधनांचा अधिकतम व संघटनेच्या हितासाठी वापर कसा होईल हे पाहणे असते. संसाधनांची नासाडी होणार नाही याकडे लक्ष देणे आवश्यक असते व त्यासाठी व्यवस्थापनाची विविध तंत्रे व तत्त्वे यांचा योग्य वापर करणे आवश्यक असते. कार्यामध्ये शिस्त व संघटनेतील पोषक पर्यावरण निर्माण करणे व्यवस्थापनाला गरजेचे असते. व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यामध्ये परस्पर सहकार्याचे संबंध निर्माण झाले पाहिजेत.
क्रमांक चार, शिस्तीचे तत्व, सुव्यवस्थेचे तत्व, पोषक वातावरण, समन्यायी कामाचे वाटप इत्यादींचा उपयोग करून व्यवस्थापन व कर्मचारी आपली कार्यक्षमता वाढवू शकतात. आधुनिक व प्रमाणित उपकरणे, यंत्रे यांचा उपयोग दर्जा सुधारणे, उत्पादकता वाढवणे, मनुष्यबळाची कार्यक्षमता वाढवणे यासाठी होऊ शकतो. क्रमांक तीन, सकारण स्पष्टीकरण करायचे. समानतेचे तत्व महत्त्वाचे आहे. उत्तर एक, असंख्य प्रयोग व निरीक्षणे केल्यानंतर हेनरी फेयॉल यांनी व्यवस्थापनाची चौदा तत्वे विकसित केली. समानतेचे तत्व हे त्या व्यवस्थापन तत्वांपैकी एक महत्त्वाचे तत्व आहे. हे तत्व असे नमूद करते की मालकाने किंवा व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना कनवाळू, रास्त, योग्य, न्याय्य, निष्पक्षपाती आणि समानतेची वागणूक दिली पाहिजे. व्यवस्थापकाचे आपल्या अखत्यारीतील सर्व कर्मचाऱ्यांप्रती दयाळू, निष्पक्षपाती व न्याय्य वर्तन असले पाहिजे. दोन, समानतेचे तत्व पुढे असे स्पष्ट करते की कर्मचाऱ्यांमध्ये वेतन अदा करताना कोणताही भेदभाव करता कामा नये. दोन वेगवेगळ्या विभागांमध्ये परंतु एकाच पातळीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना समान वेतन दिले पाहिजे. क्रमांक तीन, कर्मचाऱ्यांना दिले जाणारे वेतन हे विभागावर अवलंबून न ठेवता ते कोणत्या पातळीवर काम करीत आहेत यावर अवलंबून असले पाहिजे. उदाहरणार्थ, पर्यवेक्षकाला दिले जाणारे वेतन हे निश्चितच त्याच्यापेक्षा कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनापेक्षा जास्त असावे. चार, समानतेचे किंवा समन्यायाचे तत्व असेही स्पष्ट करते की कामाची विभागणी करताना कर्मचाऱ्यांमध्ये कोणताही भेदभाव करता कामा नये. शक्यतो कर्मचाऱ्यांमध्ये कामाचे समान वाटप केले पाहिजे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांमध्ये कामाचे समान वाटप झाल्यास त्यांचे मनोधैर्य व नैतिकता उंचावते. तसेच कर्मचाऱ्यांच्या मनात संस्थेबद्दल आपलेपणा निर्माण होतो. परिणामी संघटनेवर त्यांची निष्ठा विकसित होण्यास मदत होते. क्रमांक चार, सकारण स्पष्टीकरण करायचं आहे. टेलर यांनी साधने व उपकरणे यांच्या मानकीकरणावर भर दिला आहे. उत्तर एक, इसवी सन एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये फ्रेडरिक विन्स्लो टेलर यांनी शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्त्वे मांडली. शास्त्रीय व्यवस्थापनाचे प्राथमिक उद्दिष्ट कामाचे शास्त्रशुद्ध नियोजन करून कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवणे हे होते. व्यवस्थापनात निर्णय घेताना आणि समस्या सोडवताना प्रयोग करून व शास्त्रीय तंत्रे वापरून त्या सोडवाव्यात असे टेलर यांचे मत होते. विज्ञान असावे, मूलभूत नियम नको. दोन, टेलर ज्या ठिकाणी काम करीत होते त्या ठिकाणी त्यांनी अनेक प्रयोग केले. या प्रयोगातून जे निष्कर्ष निघाले त्यानुसार त्यांनी उपकरणे व साधनसामग्रीचे प्रमाणीकरण यांची प्रमुख सूचना केली.
प्रमाणीकरण म्हणजे उच्च गुणवत्तेच्या उत्पादनासाठी प्रमाण उपकरणे वापरणे आवश्यक मानले. तीन. एफ डब्ल्यू टेलर यांच्या मते कामाच्या ठिकाणचे योग्य वातावरण व उत्पादनाच्या योग्य व तंत्रशुद्ध पद्धती असाव्यात. प्रमाणित उपकरणे व साधनसामग्री असेल तर मालाचा अपव्यय व नुकसान होत नाही. या सर्वांमुळे उत्पादन खर्चही कमी होतो. प्रमाणित उपकरणे व साधनसामग्री यामुळे कामगारांची कार्यक्षमता वाढून त्यांचा थकवा कमी होण्यासही मदत होते व कामाचा दर्जा सुधारतो. क्रमांक पाच, सकारण स्पष्टीकरण करायचे. विभेदात्मक वेतन दर योजना आवश्यक आहे. उत्तर एक. एफ डब्ल्यू टेलर यांनी मांडलेल्या अनेक शास्त्रीय व्यवस्थापन तंत्रांपैकी कामाच्या प्रमाणानुसार वेतन भिन्नता हे एक महत्त्वाचे शास्त्रीय व्यवस्थापन तंत्र आहे. हे तंत्र असे नमूद करते की कार्यक्षम व अकार्यक्षम कर्मचाऱ्यांमध्ये वेतन देण्याच्या संदर्भात भेद केला पाहिजे. दोन. व्यवस्थापन तज्ज्ञ प्रयोग व निरीक्षणानंतर विहित वेळेत उत्पादन प्रमाण निश्चित करतात. जे कर्मचारी प्रमाण उत्पादनापेक्षा कमी उत्पादन विहित वेळेत करतील त्यांना कमी वेतन दिले जाईल आणि जे कर्मचारी प्रमाण उत्पादनापेक्षा विहित वेळेत जास्त उत्पादन करतील त्यांना प्रोत्साहनपर जास्त वेतन दिले जाईल. या तंत्रामुळे जे कार्यक्षम असतील त्यांना अधिक वेतन मिळेल, जे अकार्यक्षम असतील त्यांना कमी वेतन मिळाल्यामुळे ते त्यांची कार्यक्षमता वाढवण्याचा प्रयत्न करतील. तीन. या शास्त्रीय व्यवस्थापन तंत्राचा आशय असा आहे की कार्यक्षम व अकार्यक्षम कर्मचाऱ्यांमध्ये वेतन देण्याच्या संदर्भात भेदभाव केला पाहिजे. टेलर पुढे असे स्पष्ट करतात की अकार्यक्षम कर्मचाऱ्याला दिल्या जाणाऱ्या वेतनाच्या तुलनेत कार्यक्षम कर्मचाऱ्याला वेतन जास्त दिले पाहिजे. चार. अशा प्रकारे विभेदात्मक वेतन दर योजना ही कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देणारी योजना आहे. कर्मचाऱ्यांनी आपली कार्यक्षमता व उत्पादकता वाढवल्यास अधिक दराने वेतन मिळण्याची खात्री त्यांना असते. अशा प्रकारे आपण चौथा आणि पाचवा सो प्रश्न सोडवला. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण भाग तिसऱ्यात सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. हे व्हिडिओ लेक्चर पाहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन यूट्यूबकडून येईल. मी व्हिडिओ केव्हा अपलोड केला ते तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.